हाय फ्रेंड्स, आज आपण कवठाचं अगदी सोप्या पद्धतीने लोणचं बनवणार आहे. कवठामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट असते आणि प्रोटीनही भरपूर प्रमाणात असते. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बघा, कवठ घेताना असे छान असे टणक घ्यायचे आणि जड असणारे कवठ घ्यायचे, म्हणजेच कवठ अगदी छान असतात. बघा, जवळजवळ एक कवठ हे अर्धा किलोचा आहे. मी एकाच कवठाचा आज लोणचं करणार आहे. बघा, एक कवठ आपल्याला फोडून घ्यायचा आहे. कवठ छान असा फोडून घ्यायचं आणि त्यातला गर काढून घ्यायचा. बघा, एखाद्या ठोकळ्याने किंवा खलबत्त्याच्या मदतीने आपल्याला कवठ छान असं फोडून घ्यायचं खलबत्त्यामध्ये किंवा एखाद्या दगडाने, आणि हा जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपल्याला कुठेही यांच्या बिया वगैरे वेगळ्या करायच्या नाही, अगदी सगळ्या बियासोबतच आपल्याला याचं लोणचं बनवायचं आहे. अगदी पचन खूप छान होते कवठाचं लोणचं. एक जरी आपण फोड खाल्ली किंवा एक जरी पीस खाल्ला तर पचनशक्ती अगदी आपली सुधारते. बघा, याचे असे पीसेस करून घ्यायचे, छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आणि आपल्याला ज्याप्रमाणे आपण आंब्याचे पीसेस करतो किंवा कैरीचे पीसेस करतो त्याप्रमाणे आपल्याला पीस करून याचं लोणचं बनवून घ्यायचं आहे. अगदी बनवायला सोपं आहे आणि वर्षातून एकदा तरी आपण कवठ खाल्लंच पाहिजे. बघा, असे छान असे सगळ्या कवठाचे मी पीस करून घेतलेले आहे आणि हे पीस थोडा वेळ असे उन्हामध्ये ठेवा किंवा मग पंख्याच्या खाली असे ठेवून घ्या, म्हणजे याला थोडंसं मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. अगदी अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आता बघा, पॅनमध्ये अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे, 1 चम्मच धणे टाकायचे आहे, सोबतच आपल्याला अर्धा चम्मच सोप टाकायची आहे, सोबतच आपल्याला मेथी दाणा टाकायचा आहे, अगदी छोट्या चमच्याने अर्धा चम्मच, 2 ते 3 लवंग आणि 2 ते 3 मिरे टाकायचे आहे आणि आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा, याला मंद गॅसवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की मग नंतर आपण यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेणार आहे 1 चम्मच. बघा, याचा छान असा कलर चेंज होऊ द्यायचा. आता यामध्ये 1 चम्मच मोहरीची डाळ टाकून घ्यायची आहे, तीही आपल्याला थोडीशी परतून घ्यायची. आता मी गॅस बंद केलेली आहे. बंद गॅसवरच मोहरीची डाळ छान अशी परतून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या बॉटला टाकून हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. बघा, याचा छान असा मसाला तयार करून घेतल्यानंतर आता आपण लोणचं करायला घेऊया. एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे, त्यातलं थोडंसं ठेवलेलं आहे, ते मी नंतर टाकणार आहे. आता पाऊण वाटी तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला कलोंजी टाकायची आहे. बघा, अर्धा चम्मच मी कलोंजी घेतलेली आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. सोबतच आपल्याला मोहरीची डाळ टाकायची आहे 1 चम्मच. आता हे सगळं छान झाल्यानंतर यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला होता तोही यामध्ये टाकून द्यायचा. आता मी गॅस बंद करून घेतलेली आहे, फक्त कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे किंवा फिरवून घ्यायचं आहे. फक्त तेल छान गरम करून घ्यायचं, नंतर हे सगळे मसाले टाकायचे.
आता बघा, पूर्णपणे तेल थंड झाल्यानंतरच आपल्याला तिखट टाकायचं आहे. 1.5 चम्मच तिखट टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. आता यामध्ये 2 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अगदी चिमूटभर काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं फिरवून घ्यायचं. गॅस बंदच आहे, बंदच गॅसवर आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तेल पण छान थंड झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. एका छोट्या वाटीत मी थोडासा गूळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतला, छान बारीक करून घेतला. याच तेलामध्ये आपल्याला आता गूळ टाकून घ्यायचा. तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच गूळ टाकायचा, नाहीतर गुठळ्या बनतात गुळाच्या आणि त्याचं पाकात रूपांतर होतं. त्यामुळे तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच गूळ टाकायचा. गूळ छान यामध्ये मेल्ट करून घेतल्यानंतर आपण सगळ्या कवठाच्या फोडी यामध्ये टाकून घेणार आहे. पूर्णपणे हे तेल थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये कवठ टाकून घेणार आहे. बघा, आता आपला मसाला तर तयार आहे आणि छान थंडही झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जे कवठ थोडंसं कापून घेतलेलं होतं आणि उन्हात थोडा वेळ ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, हे कवठाचं लोणचं अगदी वर्षभर राहते, खराबसुद्धा होत नाही. अगदी बाहेर जरी ठेवलं आपण तरी खराब होत नाही आणि जसंच्या तसं राहते. आपल्याला तेल वाटत असल्यास आपण थोडंसं गरम करून यामध्ये टाकू शकतो, म्हणजेच लोणचं वर्षभर खराब होणार नाही. बघा, लोणचं छान तयार झालेलं आहे. एका भांड्यात मी काढून घेतलेलं आहे. आता एका स्वच्छ भरणीत आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढं बाहेर ठेवायचं. अगदी यावर थोडंसं तेल पुन्हा गरम करायचं आणि वरून टाकायचं, म्हणजेच वर्षभर लोणचं अगदी छान राहील, याला काहीही होणार नाही. आणि कवठाचं लोणचं जर आपण खाल्लं किंवा कवठ खाल्लं आपण तर पचनशक्तीसुद्धा सुधारते, इम्युनिटी वाढण्यास मदत पण होते. म्हणून वर्षातून एकदा तरी कवठाचं लोणचं नक्की खा. या पद्धतीने बनवा, खूप सोपं आहे. बनवून वर्षभर आपण बरणीत भरून ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेलं बेल आयकॉन पण प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.